Hello, सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस सर्वांना खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. सकाळी अन्वी उठली आणि मग मला म्हणाली, मला ना गुड मॉर्निंग बोलायचं आहे, तर मग मी शूट केलं. आणि त्यानंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही आर्मी कॅन्टीनमध्ये सामान घेण्यासाठी गेलो होतो. इथे जवळजवळ वीस टक्के, तीस टक्के, कोणत्या कोणत्या वस्तूंवर ना पन्नास टक्केसुद्धा ऑफ आहेत. मोठ्या मोठ्या वस्तू कॅन्टीनमध्ये घेणं खूप परवडतं. त्यामुळे मी आले ना माहेरी की आवर्जून कॅन्टीनमध्ये सामान घेण्यासाठी जाते.
सामान घेऊन झालेलं, दाखव सामान. आता चाललोय घरी. चल.
आणि या दोघींना आम्ही घरीच ठेवून गेलो होतो, पण या दोघींची किती मस्ती चालू आहे ते बघा. दुपारी जेवण झाल्यावर आम्ही सगळे घरी माझ्या माहेरी गेलो. काल जे घर पाहिलं होतं ते माझ्या बहिणीचं घर होतं आणि हे खरं माझं माहेर आहे. आणि आम्हाला जाण्यासाठी खूप रात्र झाली होती, त्याच्यामुळे इथं जास्त काही शूट करता आलं नाही, कारण पूर्ण अंधार होता. इथे मग माझी आत्या आली आणि रात्र झाल्यामुळे ती दोघींची सुद्धा नजर काढत होती.
करून घालायचे, असे असे घालायचे. त्याला खाता येत नाही बघ, मी याला एकटाच करतो. ये.
बापरे, किती आहे.
त्यांना काय
अगं.
हां.
खा खा.
कुठे आका दाखव.
हम्म. जरा पोराच्या
हो बाय. या या या. बघ हे तिकडे बस.
चालेल ना का कॉफी?
ए ए कुठे गेली होती? आका कुठे आहे?
अन्वी.
ये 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 ये. का हा काहीतरी बोल.
काय असा झालाय कुठं गेला?
काय हा काय आहे?
ठेवले आतमध्ये.
माझी माहेरची फॅमिली जॉईंट फॅमिली आहे. ही आहे माझी आत्या आणि बाकी सर्वजण कुठे ना कुठेतरी होते, त्यामुळे ओळख करून देता आली नाही. आम्ही जेवलो आणि परतीच्या प्रवासाला निघालो. परतीचा प्रवास थोडा अवघडच होता, कारण माहेरी आलं की ना पाऊल बाहेर पडतच नाही. तर चला तर मग हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक करा आणि भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये.